नमस्कार रसिक प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या दोन सप्टेंबरच्या भागामध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या या मराठी सिरियल मंत्रा चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, कालच्या भागात आपण बघितलं होतं की अर्जुनच्या रिव्हर्स सायकॉलॉजी थेरपीने कल्पनाने पुन्हा एकदा सायलीला तिची मुलगी म्हणून ॲक्सेप्ट केला आहे आणि आजच्या भागाच्या सुरुवातीला ती सायलीला म्हणते की आता आई म्हणून मला मिठी मार. मग सायली तिला मिठी मारते आणि दोघे एकदम आनंदात आनंदाश्रू गाळत असतात. प्रतापही म्हणतो, वा वा, सगळं छान झालंय, आता आपण सगळे मिळून गणपतीची प्राणप्रतिष्ठा करूया. मात्र अश्विन इथं मिठाच्या खड्यासारखा म्हणतो, सगळं छान चाललंय, मोठ्या सुनेला तिचा मान मिळतोय, फक्त लहा धाकटी सून अजूनही जेलमध्ये सडत पडली आहे. मात्र प्रताप त्याला ताकीद देतो की इथून पुढे तू तिचं नाव पण घ्यायचं नाही आणि आनंदाने आजच्या कार्यक्रमात सामील व्हायचं. मग काय मित्रांनो, सगळेही सगळेजण मिळून गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतात आणि आरती तयारी करतात. त्यावेळेस आरती चालू असताना मात्र अर्जुनच्या डोक्यामध्ये एक विचार येतो आणि तो गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की जशी सायलीला तिची सासू परत मिळाली, तिची प्रेमळ सासू परत मिळाली, तसं लवकरात लवकर तिचे खडे खरे आईवडील कोण आहेत ते मला कळू दे. आणि मग आरती करताना अर्जुनच्या डोक्यामध्ये एकदम फ्लॅशबॅक येतो आणि त्याला दिसतं की मधुभाऊंनी प्रत्येक मुलाचे, आश्रमात आलेल्या प्रत्येक मुलाचे एक गाठोडे तयार केले आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या मुलाच्या वस्तू असतात. ते आठवल्यानंतर मात्र अर्जुन आनंदाने फार खुश होत गणपती बाप्पांचे आभार मानतो. आणि मग आरती झाल्यानंतर सायली सगळ्यांना प्रसाद वाटत असते. मात्र अश्विन प्रसाद घ्यायला नकार देतो. तो म्हणतो, डब्याप्रमाणे हा प्रसादसुद्धा माझ्या बायकोला मिळणार तर नाहीच आहे ना, मी फक्त इथे माझ्या गणपती बाप्पासाठी थांबलो होतो, त्यांना प्रार्थना करण्यासाठी थांबलो होतो, माझी प्रार्थना करून झाली आहे, आता मी निघतो. मग तो रागा रागा तिथून निघून जातो. मग मात्र प्रतिमाला आणि रविराजला इथं फार खजील होतं. ते दोघे म्हणतात, हे सगळं जे घरामध्ये चाललंय ते आमच्या मुलीमुळे चाललंय. मग आता कल्पना तर म्हणते, जाऊ द्या भाऊजी, जे झालं ते झालं, आता आपल्याला त्याचं नाव पण घरामध्ये नको आहे. आणि मग पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की सुमन बिचारी नागराजचा अजूनही वाट बघत असते. ती विचार करत असते की हा नागराज अजून का नाही आला. प्रतिमा माता तिची घालमेल बघते आणि तिला येऊन विचारते की नागराज भाऊंची वाट बघतेस का? ती म्हणते, हो, त्यांनी येवानं यायला हवं होतं. मात्र प्रतिमा इथे काहीतरी खटकतं, पण ती कोणाशी काही बोलत नाही. आणि पुढच्या क्षणी मात्र मित्रांनो प्रतापही म्हणतो, मला प्रसाद दे सायली. मग सायली त्याला प्रसाद देते आणि तितक्यात एक मजेदार सीन आपल्याला बघताना मिळतो. तिथे येते अस्मिता आणि अस्मिता एकदम हसत खेळत सायलीला म्हणते, सायलीला प्रसाद दे आणि मला तुझ्या हातचे मोदक खायचे, पटकन मला मोदक आणून दे. आणि अस्मिताला असं बोलताना हसताना बघून कल्पना मात्र विचित्र वाटतं. कल्पना तिला म्हणते, अस्मिता, दहा मिनिटापूर्वी मात्र तू सायलीला टोमणे मारत होती, वाटेल ते बोलत होती आणि मला सायलीने आज पूजाही करायला नको असं म्हणाली होती, आणि आता काय हे बघते मी, तू एकदम हसत खेळत सायलीकडे प्रसाद घेते आणि तिला मोदक पण मागतेस.
सायली आणि कल्पना एकदम आश्चर्यचकित होतात. मग मात्र इथे हसत खेळत अस्मिता अर्जुन नको नको म्हणत असताना त्यांचा प्लॅन सगळ्यांना सांगते. ती म्हणते माझा, अर्जुनचा आणि डॅडचा आणि प्रतिमा त्यांचा हा प्लॅन होता आणि त्या प्लॅन आमचं वर्कआउट झाला, नाटक आमचं वर्कआउट झालं आणि तुम्ही दोघी पुन्हा एकत्र आलात. मग मात्र इथे ना सायली सुद्धा म्हणते प्रतिमा त्या तुम्ही पण सामील होता त्याच्यामध्ये. प्रतिमा म्हणते का मी काय करू ग, मला खूप त्रास झाला, पण काय करणार, याचा शेवट गोड होणार होता म्हणून मी यांच्यासोबत सामील झाले. मग मात्र इथे रविराज अर्जुनचं कौतुक करतो, कारण सायली म्हटले असते की ह्या सगळ्या मागे मला माहिती आहे कुणाचं खुरापाती डोकं असू शकतं आणि ती अर्जुनकडे बघते. मग रविराज सुद्धा म्हणतो याला म्हणतात रिव्हर्स सायकॉलॉजी आणि ह्या एक वकीलच जाणू शकतो ही रिव्हर्स सायकॉलॉजी कशी वापरायची, आणि तो अर्जुनचं कौतुक करतो. मग चैतन्य पण म्हणतो हो, पण या सगळ्यामध्ये सायलीमुळे किती त्रास झाला आणि ते अर्जुनला बघवलं गेलं नसेल हे मला चांगलं ठाऊक आहे. मग अर्जुन त्याला डोळ्याने इशारे करतो की आपल्याला निघायचं निघायचंय. चैतन्याला काहीच कळत नाही. मग अर्जुन त्याला म्हणतो अरे आपली अर्जंट मिटिंग आहे, आपल्याला निघायचंय निघायचंय. मग सायली त्यांना अडवायचा प्रयत्न करते, मात्र दोघे तिथून निसटतात. दोघे बाहेर येतात, मात्र सायली मागे त्यांना आवाज येते अहो थांबा. मग अर्जुन म्हणतो अरे बापरे, हिने आवाज दिला ना आता शंभर प्रश्न विचारेल, कुठे चालला, कशा चालला, कधी आला वगैरे वगैरे. चैतन्य म्हणतो काळजी करू नका, मी सगळं सावरून घेतो. मग खरंच सायली पहिला प्रश्न हाच विचारते, तुम्ही कुठे चालला, कधी येणार, जेवण न करता चाललात, किंवा मोदक तर खा. बिचारा चैतन्याला मोदक खायचे असतात. मात्र अर्जुन त्याला म्हणतो अरे आपली अर्जंट मिटिंग आहे, आपल्याला जायचं आहे. बिचारा चैतन्य काही बोलू शकत नाही. मग मात्र सायली अर्जुनला रागवायला लागते की तुम्ही हे काय नाटक केलं हो, तुम्ही आईचा जरा पण विचार नाही केला, आधीच त्या दुसऱ्यावर विश्वास ठेवायला घाबरतायत, त्यांच्या मनाची घालमेल चालली असती आणि तुम्ही त्यांना इतका फसवणूक पुन्हा फसवणूक करता, तुम्ही त्यांची तुम्ही त्यांची मुलगी आहात ना, तुम्ही थोडा पण विचार नाही केला. आणि हे सगळं मागून कल्पना ऐकत असताय. मात्र कल्पनाच पुढेच म्हणते राहू दे सायली, जे काय झालं ना ते खूपच चांगलं झालं, नाही तर मला पण माझी चूक कधी उमगली असते. इतक्या दिवस मी तुझ्याशी चुकीच वागत होते हे मला कळत होतं, पण मी ते कबूल करत नव्हते. आणि मधुबनसोबत जे झालं त्याचा त्रास मला पण झाला, पण मी तुला हे कसं बोलणार मलाही कळत नव्हतं. अर्जुनने फसवणूक केली पण ते शेवट चांगला झाला, मला आवडलं ते, आणि ती अर्जुनला thank you म्हणताय. आणि मग अर्जुन चैतन्य तिथून आश्रमात निघून जातात. मग मात्र कल्पना पुन्हा एकदा सायलीला सॉरी वगैरे म्हणते आणि दोघे छान गप्पा चालू असतात आणि या छान मोडवर आजचा हा भाग संपतोय. तर मित्रांनो आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा, कमेंटसुद्धा करा तुम्हाला काय वाटतं ते. पुढच्या भागात येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन चैतन्य आश्रमात जातात आणि आपल्याला माहिती आहे की ते सायली आणि प्रियाचं गाठोडं त्यांना कधीच सापडणार नाही आणि हाच संशय आता अर्जुनला पण आलाय. पण पुढे काय घडतं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.